ठीक, बंद करा, बंद करा. अजून एक जण कोणीतरी या, हलवून घ्या त्याला, हलवून घ्या, हलवून घ्या.
घालून घ्या.
पस्तीस नंबर पस्तीस नंबर
पालकांना पण दाखवा. पस्तीस नंबर पुष्कर रमेश पखाने, पुष्कर रमेश पखाने का
पस्तीस.
आहे का?
आलेले आहेत.
हम्म.
हा दोन नंबर निघालेले आपले, त्र्याण्णव नंबर संस्कार पंडित चौधरी आणि पस्तीस क्रमांक पुष्कर रमेश पखाने, हे दोन मुलांचा नंबर त्या ठिकाणी लागलेले. आता ह्या विधवांपैकी एक मुलाचा नंबर आपल्याला लावायचा आहे. या कोणीतरी एक जण येऊन जा, या एक जण या मागे या ना, एक पालक यायचं फक्त, काय तुमच्या समोर डोळ्यासमोर झाला आपला विषय संपून जातो. खोक्यामध्ये काही आहे का बघून घ्यायचा, काही आहे का खोक्यामध्ये? नाही. हा, किती नंबर आहे तो? चार नंबर दक्ष विठ्ठल महाले, याला वडील नाहीये, तो विधवा आहे, म्हणजे त्याची आई विधवा आहे, त्याच्यामुळे त्याचा नंबर आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. कागदपत्र तपासलेले आहेत, अगदी बरोबर आहे. टाकून. त्याच्यानंतर एकशे सत्तेचाळीस क्रमांक कार्तिक विशाल निरगुडे, बरोबर आहे, टाकून बंद करून घ्या, हलवून आणि एक काढून घ्या.
इकडे दाखव.
चार नंबर आहे दक्ष विठ्ठल महाले. हे मुलांची प्रक्रिया पूर्ण झाली, आपण मुलींच्या प्रक्रियेकडे आता जाऊया. मुलींमध्ये आपल्याला एक एकशे अकरा नंबर, एकशे अकरा नंबरची कल्याणी विलास चौधरी,
विधवा.
याची आई वारलेली आहे, तर त्याच्यामुळे तिचा आपल्याला प्रथम प्राधान्य, म्हणजे आपल्याला उरलेल्यांमधून दोन नंबर काढायचे आहेत. त्याच्यामध्ये एकूण अर्ज चौदा आलेले होते, चौदा मधून ती एक विद्यार्थिनी गेली तर एकूण तेरा चिठ्ठ्या आपल्याला काय करायच्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत. एक जण पालक येऊन जा, महिलांपैकी या कोणतरी एक जण, मुलींचा आहे, महिलांपैकी या.
महिलांपैकी या नाही या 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 नाही या. काही आहे का त्याच्यामध्ये बघून घ्या.
हो सर.
हा
आता तुम्ही हे काय म्हणताय, कोणती पोरगी शिवण आहे ना, ती आपण हे आपले विधवा वगैरे काहीच नाहीये, विधवा वगैरे असं काहीच नाही ना त्र्यंबकेश्वर.
हा हा कशामध्ये नाही नाही आहे एकशे अकरा आहे काय
ती त्या मुलीची आई वारलेली, त्या मुलीची आई वारलेली आई.
आई वारलेली आहे, त्याच्यामध्ये टाईप करताना राहिलेले आमच्याकडे, पाहून घ्या तुम्ही.
हा,
त्याच्यासाठी फाईल आणली आम्ही, काही होऊन जाईल म्हणून फाईल सोबत घेऊन आलेले, एकदा चेक करून घ्या.
फाईल सुद्धा आणलेली.
डॉक्युमेंट पण आहे त्या.
डेथ सर्टिफिकेट सगळं
त्याच्यामध्ये टाईप करताना राहिलेले आमच्याकडे
हा,
याच्यामध्ये डेथ सर्टिफिकेट लावलेलं आहे त्यांनी.
त्यातून काढून.
काढून घ्या, सर्व काढून घ्या त्याच्यामध्ये काही असेल.
ते बाजूला करून घ्या.
अर्ज क्रमांक एकशे बत्तीस
त्या चिठ्ठ्या कोणत्या?
चित्राक्षी महेंद्र माले. अर्ज क्रमांक एकशे एकावन्न गौरी विश्वनाथ पखाने आले. अर्ज क्रमांक एकशे एकोणपन्नास शिवन्या लक्ष्मण बागुल आलेले. अर्ज क्रमांक पासष्ट धनश्री गणेश गायकवाड. नाही. अर्ज क्रमांक एकशे सदुसष्ट कृष्णाली मोहन गायकवाड आलेले. अर्ज क्रमांक साठ तन्वी बाळू चौधरी आलेले. अर्ज क्रमांक एक्क्याऐंशी सुहानी अर्जुन बगरे आलेले. अर्ज क्रमांक सव्वीस ईश्वरी संदीप खोकतरे आलेले. अर्ज क्रमांक सत्याहत्तर सावनी काळू वारखडे. अर्ज क्रमांक बासष्ट अपर्णा रमेश राबडे आलेले. अर्ज क्रमांक शहाण्णव चैतन्या शंकर कुताडे आलेले. अर्ज क्रमांक बावीस दुर्वा नारायण शिव. अर्ज क्रमांक एकसष्ट हर्षाली सुनील बांगड आले.
फक्त एकशे अकरा नंबरची काढली.
हा,
या अजून कोणीतरी या, महिलांपैकी या ना, दोन चिठ्ठ्या काढून घ्या. पुरुष या, कोणी पण काय अडचण नाही. या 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 ताई या. बंद करा त्याला, बंद करून हलवून घ्या, न पाहता दोन काढा, एक काढा.
अर्ज क्रमांक साठ.
किती आहे?
साठ सिक्स्टी.
साठ. तन्वी बाळू चौधरी आलेलं आहे का? अजून एक हलवून घ्या एकदम व्यवस्थित व्यवस्थित हलवून.
बासष्ट.
बासष्ट. अर्पणा रमेश राबडे आलेले आहे का? अर्पणा रमेश राबडे बासष्ट.
रामली. हो.